Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Valmik कराडला पोलीस कोठडी सुनावल्यानंतर धनंजय देशमुखांची प्रतिक्रिया काय म्हणाले जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. बीड जिल्ह्यामधील massajog गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. या घटनेच्या निषेधार्थ राज्यातील विविध ठिकाणी मोर्चे निघत आहेत. तसेच या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी अटक केलं आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभाग असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. दरम्यान यानंतर वाल्मिक कराडसह संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेतील सर्व आरोपींवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर वाल्मिक कराडला SITने ताब्यात घेत बीड न्यायालयात हजर केलं. यानंतर न्यायालयाने वाल्मिक कराडला 22 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान वाल्मिक कराडला न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, आम्ही वारंवार सांगत आहोत की खंडणी ते खून प्रकरण असं या लोकांचं कनेक्शन आहे, त्यामुळे आम्हाला न्याय मिळावा, अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे. इतर बाबीत देखील त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आम्ही वारंवार सांगत आहोत की खंडणी ते खून प्रकरण असा या लोकांचं कनेक्शन आहे. आम्ही गावातील लोकांना काम मिळावं, त्यांना रोजगार मिळावा असा आमचा उद्देश होता. मात्र संतोष देशमुख यांचा असा कुठेही उद्देश नव्हता की आपण कोणाची अडवणूक करावी. ज्या खंडणी प्रकरणात संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली कदाचित आरोपींना असं वाटलं असेल की आपल्याला हे कुठेतरी आडवे येतील, त्यामुळे आम्ही हे सांगत आहोत की खंडणी आणि खून प्रकरणाचं कनेक्शन आहे, हे आम्ही वेळोवेळी सांगितलं आहे, असं देखील धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे. तपासात जे समोर आलं असेल त्याप्रमाणे SITने न्यायालयात सांगितलं असेल, SITच्या तपासात निष्पन्न झालं असेल ते त्यांनी मांडलं असेल, जे घडलं आहे ते चुकीच्या प्रकारातून घडलं आहे, त्यामुळे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींना फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. गावात कंपनी आली तर गावातील लोकांना रोजगार मिळेल असा आमचा उद्देश होता, पण आरोपींना वाटलं असेल की यापुढेही आपल्याला कोणत्या गोष्टीत अडसर येईल, त्यांनी अशा पद्धतीचा चुकीचा विचार केला असेल, त्यामधून आरोपींनी हत्या केली असेल असं धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे. एकंदरीतच massajogचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये अत्यंत धक्कादायक खुलासे देखील होत आहेत आणि वाल्मिक कराडला पोलीस कोठडी मिळाल्यानंतर धनंजय देशमुखांची ही प्रतिक्रिया या प्रतिक्रियेमुळे देखील आता या प्रकरणात आणखी किती धक्कादायक खुलासे होत आहेत हे येणारा काळच ठरवणार आहे. धन्यवाद.